नमस्कार मंडळी, आज आहे ना आम्ही फिरायला गेलो होतो. तिकडून मी काय वस्तू आणलेल्या आहेत त्या तुमच्याबरोबर मी शेअर करते आणि खूप चांगल्या वस्तू आहेत आणि तुम्हाला पण आवडतील. ते इथंही मिळतात त्या, पण आणल्यात आम्ही तिकडून. हे बघा, पायनॅपल क्रश आहे, अमृत अमृत कोकम सरबत. बघा, मालाज मॉकटेल स्प्रूफ खूप छान लागते. मुलांनी अर्ध पिलेलं आहे. यात थोडंसं पाणी आणि हे तीन चार चम्मच घालून एक ग्लास करायचं आहे. हे बघा, जिरा मसाला, जिरा मसाला आहे. भाजीमध्ये, सार, सोलकडीमध्ये आपण हे वापरू शकतो. कोकम आहे, हे आपण भाजीमध्ये, माशाच्या आमटीमध्ये वापरू शकतो. कोळंबी पापड आहे, हे पण मी आणले होते, तसेच ठेवलेले आहे. हे लाल पोहे आपल्या इकडे नाही मिळत, कोकणातच मिळतात लाल पोहे. मी थोडा पॅकेट आणलेला आहे एक किलोचा. पोहा पापड आणलेला आहे, पोह्याचे पापड. वही आहे पायनॅपल फ्लेवरची, आपल्या इथं मिळेल पण शक्यतो जास्त नाही आहे. मी एक पॅकेट घेतलं. पोह्याचेच पापड आहेत, मिरगुड म्हणतात त्याला. हे पण छान लागतात. हे पण एक पॅकेट आणलेलं आहे. हे त्रिफळा चूर्ण, जायफळ पावडर, अशा पावडरी दोन तीन, जायफळ पावडर. आणखी हे सब्जा बी आपल्याला उष्णता कमी करण्यासाठी एक चमचा पाण्यात भिजवून सरबत करून प्यायचं लिंबू पाण्यामध्ये. हे त्रिफळा चूर्ण, जायफळ पावडर, अशा पावडरी दोन तीन, जायफळ पावडर. आणखी हे सब्जा बी आपल्याला उष्णता कमी करण्यासाठी एक चमचा पाण्यात भिजवून सरबत करून प्यायचं लिंबू पाण्यामध्ये. हे बघा सोडे, मी आता भाजी करणार आहे त्याची. आणखी ही काय म्हणतात, सुकट, सुकट पण आणलेली आहे. बघा, थोडी थोडीच आणली, जास्त खात नाहीत आमच्याकडे.